स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 2 जानेवारी. आज आपण 2 जानेवारी ते 8 जानेवारीपर्यंतचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायचे गेले तर पश्चिमी आवर्त इकडे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात सक्रिय आहे. त्याच्यामुळे हिमाचल प्रदेशच्या उत्तर भागात, जम्मू काश्मीरच्या उत्तर भागात हलकी हिमवृष्टी होण्याचा अंदाज आहे. तसेच इकडे राजस्थान असेल, उत्तर प्रदेश, दिल्ली, हरियाणा, पंजाब, मध्य प्रदेश, गुजरात या भागातून ढगाळलेलं हवामान राहील. उत्तरेकडे थोडेफार इकडे उत्तर प्रदेश असेल, दिल्ली, पंजाब, हरियाणा या भागातून कुठेतरी तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज राहील. तसेच इकडे हलकं कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे, त्याच्यामुळे तमिळनाडू आणि केरळच्या दक्षिण भागात, श्रीलंकेच्या भागात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे पुणे जिल्ह्याच्या दक्षिण भागात, सातारा जिल्ह्याच्या काही भागात, तसेच इकडे बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, तसेच इकडे नागपूर, वर्ध्याच्या काही भागात, अमरावतीच्या उत्तर भागात आणि कोल्हापूरच्या दक्षिण भागात बऱ्यापैकी ढग सक्रिय झालेले आहेत. या भागात ढगाळ हवामान सध्या दुपारच्या 2 वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये दिसत आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 2 जानेवारीचा हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर 8 जानेवारी पर्यंत. तर आज इकडे सातारा जिल्हा असेल, सोलापूरच्या पश्चिम भागात, कोल्हापूरच्या दक्षिण भागात, अमरावतीच्या उत्तर भागात, बीड तसेच पुण्याच्या दक्षिण भागात या भागातून नांदेड, लातूर, धाराशिवच्या भागात सध्या ढग सक्रिय आहेत. आता या भागात स्थानिक ढगांची निर्मिती अजून दुपारनंतर 2, 3, 4च्या नंतर अजून वाढली तर कुठेतरी या जिल्ह्यातून तुरळक ठिकाणी हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज आहे, पण त्याची शक्यता कमी आहे. स्थानिक ढगनिर्मिती जास्त प्रमाणात निर्माण झाली तर एका दुसऱ्या ठिकाणी हलके थेंब पडण्याचा अंदाज या भागातून राहील. तसेच नागपूरच्या काही भागात सुद्धा तशीच परिस्थिती, वर्ध्याच्या काही भागात तशीच परिस्थिती आज 2 जानेवारीसाठी दिसत आहे. उर्वरित राज्यात ढगाळलेलं हवामान इकडे नाशिक, नंदुरबार, धुळे, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, परभणी, यवतमाळ, चंद्रपूर या भागातून अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता विशेष नाही. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत सुद्धा पावसाची शक्यता दिसत नाही. अंशतः ढगाळलेलं हवामान, आकाशात तुम्हाला कुठेतरी ढग सक्रिय दिसतील, पावसाची शक्यता दिसत नाही. आणि मागाशी जे जिल्हे सांगितले त्या जिल्ह्यातून सुद्धा कमीच पावसाची शक्यता आहे, पण स्थानिक ढग निर्माण जास्त प्रमाणात झाले तर कुठेतरी हलके थेंब पडू शकतात. उर्वरित 8 जानेवारी पर्यंत हा जो पट्टा आहे सर्व नंदुरबार, धुळेपासून बुलढाणा, अकोला, लातूर, धाराशिव, सोलापूर, कोकण विभाग, पश्चिम महाराष्ट्र हा जो सर्व पट्टा आहे, विदर्भातील उत्तरेकडील जिल्हे, तुम्हाला आकाशात 8 जानेवारीपर्यंत अंशतः ढगाळलेलं हवामान दिसेल. कुठेतरी हलके मध्यम ढग तुम्हाला 8 जानेवारीपर्यंत दिसून येतील, मात्र पावसाची शक्यता या ढगांपासून नाहीये.
तापमानाबाबत जर पाहायचं गेलं तर आपण मागे सांगितल्याप्रमाणे थंडी आता हळूहळू दक्षिण महाराष्ट्रापासून कमी व्हायला लागलेली आहे. इकडे सांगली, कोल्हापूर, सोलापूरचे भाग, सातारा, पुणे, त्यानंतर इकडे बीड असेल, धाराशिव, लातूर, नांदेड या भागातून थंडी बऱ्यापैकी कमी झालेली आहे. या भागातील तापमान हे 12 अंश सेल्सिअस ते 14 अंश सेल्सिअसच्या दरम्यान सक्रिय आहे. ग्रामीण भागात ते थोडंफार 10 अंश सेल्सिअसच्या दरम्यान रात्री जात आहे. इकडे विदर्भात बऱ्यापैकी थंडी अजून सक्रिय आहे. 10 अंश सेल्सिअस ते 12 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान सक्रिय आहे. उत्तर महाराष्ट्रात सुद्धा 10 अंश सेल्सिअस ते 12 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान आजचं सक्रिय आहे. कोकण विभाग, मुंबई विभाग या भागातून 18 अंश सेल्सिअस ते 19 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजचं तापमान सक्रिय आहे. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.